नमस्कार, Thane Live मध्ये सर्व प्रेक्षकांचं अगदी मनापासून स्वागत. शिवसेनेचे उपनेते माजी आमदार रविंद्र फाटक यांच्या निवासस्थानी सध्या आपण आहोत आणि आपण पाहू शकतो दीड दिवसांच्या बाप्पाला त्यांच्या घरी विराजमान झालेल्या बाप्पाला निरोप देण्यात येतोय आणि दीड दिवस गणरायाची अगदी भक्तिभावाने सेवा केल्यानंतर आता आपण बघू शकतो फाटक कुटुंबियांकडून आपल्या लाडक्या बाप्पाला जायतो निरोप देण्यात येतोय. आणि महत्वाचं म्हणजे पर्यावरणपूरक असा हा विसर्जन सोहळा असणार आहे. त्यांच्या निवासस्थानी आपण जर पाहिलं तर कृत्रिम तलाव एक टब बनविण्यात आलेला आहे आणि येथेच आपण बघू शकतो बाप्पाची मूर्ती विसर्जित केली जाणार आहे, विसर्जन केलं जाणार आहे मूर्तीचं. आणि दीड दिवस मनोभावे बाप्पाची पूजा केल्यानंतर आता फाटक कुटुंबियांकडून आपण बघू शकतो लाडक्या बाप्पाला निरोप देण्यात येतोय. अत्यंत आनंदाचा आणि भावनिक असा हा क्षण म्हणावा लागेल. शिवसेनेचे उपनेते माजी आमदार रविंद्र फाटक यांच्या निवासस्थानी आपण बघू शकतो सालाबादप्रमाणे याही वर्षी बाप्पा विराजमान झाले होते आणि दीड दिवस मनोभावे बाप्पाची सेवा केल्यानंतर आता फाटक कुटुंबियांकडून आपण बघू शकतो बाप्पाला निरोप देण्यात येतोय. मोठ्या उत्साहात आणि भक्तिभावाने फाटक कुटुंबियांच्या घरी.
देव देव शंकर आरती आरती ओ पिता भले पार्वती चरणांच्या जय जय निरंजन चरणी पिता शंकर शोभे वरनावे देव देव शंकर आरती ओ आरती ओ भावी तुझी नमस्कार हरी हरी जन्म मरण बाहेर पडलो आता संकट निवार. त्रिभुवनी भुवनी पाहता तुझ.
सर्वदा योग गणावा कारणी देव माझा जय जय रघुवीर कैलास रामचंद्र माता कार्य सिंधु मोरया मोरया
गणपती बाप्पा आपण पाहिलं शिवसेनेचे उपनेते माजी आमदार रविंद्र फाटक यांच्या निवासस्थानी बाप्पाची आरती संपन्न झालेली आहे आणि आता आपण बघू शकतो अगदी पारंपरिक पद्धतीने आणि पर्यावरण पूरक पद्धतीने आपण बघू शकतो बाप्पाला निरोप देण्यात येणार आहे. आपण पाहू शकतो अगदी भक्तिभावाने गणरायाची सेवा केल्यानंतर फाटक कुटुंबियांकडून लाडक्या बाप्पाला निरोप देण्यात येतो. आपण पाहू शकतो त्यांनी आपल्या निवासस्थानीच रवींद्र फाटक यांच्या माध्यमातून कृत्रिम स्वरूपात आपण बघू शकतो टप साकारण्यात आलेला आहे आणि येथेच आपण बघू शकतो लाडक्या बाप्पाला निरोप देण्यात येणार आहे.
गणपतीला समोरून घेतो आणि
आपण विसर्जन असं करणार.
फुले टाकलं ते ना, चालू टाकलं.
प्रकारे सगळं सुरुवात झालेली पाहायला मिळते आपल्याला. सर्वजण गणपती पूजा अर्चा करत आहेत. पूजा अर्चा करण्यात येते, मागणं आहे तुम्हाला येते, ते मागताना पाहायला मिळते आपल्याला. दीड दिवस भंडाऱ्याची मनोभावे सेवा व पूजा अर्चा केल्यानंतर मोठ्या थाटामाटात.
संपूर्ण हा भक्तिमय सोहळा आणि शिवसेनेचे उपनेते माजी आमदार रविंद्र फाटक यांच्या माध्यमातून आपण बघू शकतो बाप्पाला निरोप देण्यात येतोय. आणि महत्वाचं म्हणजे संपूर्णपणे बाप्पाची मूर्ती असेल शाडू मातीची आपल्याला पाहायला मिळते आणि संपूर्ण आपण बघू शकतो
कैसा करने वाला?
सुंदर अशी बाप्पाची मूर्ती आणि माजी आमदार रविंद्र फाटक यांच्या माध्यमातून बाप्पाला वंदन करण्यात येते आणि आता लाडक्या बाप्पाला निरोप देण्यात येत आहे.
ते थोडं मागे घ्या.
एक मिनिट, एक फॅमिली फोटो इकडे द्या. Madam, Vedika madam, Vedika madam.
छत्री वर घे ना.
समोर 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 समोर. पुढे काय जाणार? अरे पुढे जाऊ नका रे.
छत्री मागे घ्या ना तुमची. अरे पुढे काय जाताय? अरे हे बघ ना, छत्रीवाले छत्री काढून टाका नाही.
अरे मी काय
हे हात खाली कोण आहे?
थोडं मागे.
मित्र, हात खाली.
मोबाईल बघ आता.
छत्री मागे घे ना, वर घे ना.
थोडी वरती तर छत्री वरती करा, वरती जरा छत्री पण वरती करा.
हात दुखायला लागला.
या ठिकाणी आपण बघू शकतो अत्यंत पर्यावरण बाप्पाचं जे विसर्जन सोहळा जो आहे तो या ठिकाणी संपन्न झालेला आहे. आणि या विसर्जन सोहळ्याबाबत प्रसार माध्यमांशी माजी आमदार रविंद्र फाटक जे आहेत ते आता संवाद साधणार
छत्री घ्या ना सर पाठी.
अरे.
मागे या, मागे. या ठिकाणी आपण बघू शकतो अ, बाप्पाला जो निरोप जो आहे तो या ठिकाणी देण्यात आलेला आहे.
दे ना पुढे.
फाटक कुटुंबीय जे आहे त्यांनी या ठिकाणी या पर्यावरण मध्ये.
छत्री पाठी घ्या ना प्लीज प्रवीण सर. छत्री घ्या ना पाठी, छत्री पूर्ण फ्रेम मध्ये छत्री येते.
बघ बघ आता.
अ, फाटक साहेब, काय सांगाल? पर्यावरणपूरक असा विसर्जन सोहळा पार पडलेला आहे.
आनंद होईल.
तर स्वतःच्या अंगणात या ठिकाणी विसर्जन केलेलं आहे, पूर्ण परिवार आलेला आहे, कसं वाटतं?
नाही, दरवर्षी आम्ही हा विचार करतो की हा गणपती आपला असल्यामुळे आपल्या अंगणामध्ये विसर्जन व्हावं आणि मला वाटतं अंगणामध्ये विसर्जन करताना आमचा सगळं परिवार, आमचा सर्व मित्रपरिवार, सगळे लोक सोबत असतात आणि त्याचा आनंद घेत असतो आपण आणि त्या माध्यमातून दरवर्षीप्रमाणे ह्या वर्षी पण आपण त्याचं विसर्जन केलेलं आहे.
गणरायाकडे काय
आव्हान काय कराल?
सर्व ठाण्याच्या जनतेला, महाराष्ट्राच्या जनतेला सुख समृद्धी, गणरायाकडे मी एवढंच बोलेन की सुख समृद्धी दे आणि सगळ्या महाराष्ट्राला चांगल्या पद्धतीने सगळ्या नागरिकांना सुख आणि समृद्धी दे.
साहेब, पर्यावरणाचा समतोल राखावा यासाठी काय नागरिकांना आवाहन कराल?
पर्यावरणाच्या माध्यमातून आपणच आता ते विसर्जन तुम्ही बघितलं असेल, जास्त न करता, दगदग न करता आपण आपला एन्जॉय करावा. सण एन्जॉय करत असताना पण दुसऱ्याला त्रास होऊ नये या माध्यमातून आपण सगळ्यांनी ठाण्याच्या नागरिकांनी विचार करून असं विसर्जन करावं असं माझी विनंती आहे.
मॅडम, मोठ्या उत्साहात हा गणेशोत्सव साजरा होत असतो. आज बाप्पाला निरोप दिला, काय सांगाल?
खरोखर बाप्पाला निरोप देताना थोडंसं वाईट वाटलं की दोन दिवस, दीड दिवस तो आपल्या घरात असतो आणि जाताना आनंदाचं सुखद आणि सुखद घटना तो घडवत असतो आयुष्यामध्ये आणि तो आपला विराजमान होतो दीड दिवस. पण मी सगळ्यांना हेच विनंती करेल की बाप्पांचं पर्याव पर्यावरणासाठी मी एक आवाहन करेल की सगळ्यांनी चांगल्यापणे विसर्जन करा. जसं आम्ही आता विसर्जन केलेलं आहोत, तुम्ही बघितलं घराच्या अंगणातच आम्ही विसर्जन केलं. पण या माध्यमातून मी सगळ्यांना हाच समाचार देईन की पर्यावरण आपण जपून आणि शाडूची मूर्ती जी आपण विसर्जन होते, ग म्हणजे माती विरघळली जाते, परंपरा आपली जोपासावी असं माझं सगळ्यांना विनंती आहे आणि पर्यावरण जपावं, कारण शेवटी पर्यावरणाशिवाय आपलं काय जग नाही आहे हे मी लोकांना सांगेन.
तर एक असा प्रश्न होता की ही आता बऱ्याचशा ठिकाणी माती असते, त्याचा बऱ्याचशा ठिकाणी उपयोग केला जातो, काही झाडांच्या बुंद्यात टाकले जाते, त्याचा काय आपल्या डोक्यात काय
नाही नाही बघा, आम्ही विसर्जन केलं ती जी माती आहे ती आम्ही ऑलरेडी चांगल्या ठिकाणी वापरली जाते, त्याच्या माध्यमातून त्याच्यामुळे चांगल्या झाडांना किंवा चांगल्या प्रोसेसला किंवा या दृष्टिकोनातून केलं जातं. कुठेही चांगल्या ठिकाणी आता आपण विसर्जन करतो दुसरीकडे, तसं नाही, आपलं विसर्जन केलं ही माती चांगल्या ठिकाणी गेली पाहिजे.